जय जिजाऊ, जय शिवराय. सकल मराठा समाज जुन्नर तालुक्याच्या वतीनं आज आरक्षणाच्या नंतर आदरणीय तहसीलदार सबनीस साहेब यांचे सकल सर्व कार्यकर्त्यांनी या पुढील दाखला मिळण्याची प्रोसिजर किंवा माहिती या संदर्भामध्ये सन्माननीय तहसीलदार साहेबांची भेट घेतली आणि सकल मराठा समाजाच्या मागणीनुसार या सगळ्या गोष्टींची समाजातील सगळ्या नागरिकांना जाणीव व्हावी. दाखला करता दाखला काढताना ज्या अडचणी येणार आहेत त्याच्यासाठी तुम्हाला काय काय करावं लागणार आहे या सगळ्या संदर्भामध्ये माहिती देण्यासाठी सकल मराठा समाजाच्या विनंतीवरून आदरणीय तहसीलदार सबनीस साहेब यांनी येत्या शुक्रवारी म्हणजे पाच फेब्रुवारीला सकाळी अकरा वाजता जुन्नर या ठिकाणी पंचायत समितीच्या राजमाता जिजाऊ सभागृहामध्ये सगळ्या कार्यकर्त्यांना सकल मराठा समाजाच्या या संदर्भात माहिती देण्यासाठी किंबहुना प्रशिक्षण देण्यासाठी एक शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि त्यासाठी सकल मराठा समाजाच्या तालुक्यातील सर्व गावातील सर्व कार्यकर्त्यांनी या शिबिरामध्ये आपल्याला दाखला काढण्यासाठी काय काय अडचणी येणार आहेत आणि त्याच्यावरती मात कशी करायची किंबहुना त्याची माहिती कशी घ्यायची या कामी आपण सगळ्यांनी कृपा करून सकाळी अकरा वाजता राजमाता जिजाऊ सभागृह पंचायत समिती जुन्नर या ठिकाणी यावं अशा प्रकारचं आवाहन करतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा, एक मराठा.
शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्यातर्फे की जे आत्ता आपल्याला आरक्षण जाहीर झाले त्याची जी कार्यालयीन पूर्तता आहे ती कशी करावी, त्याची प्रोसेस काय आहे, त्याची माहिती घेण्यासाठी साहेबांनी आपल्याला निरोप दिला होता की जी प्रोसेस चालली आहे त्याच्यात काही तुम्हाला तुमच्या वतीने पण काही तुमच्या सूचना असतील तर त्या पण सांगण्यात याव्या. यासाठी आपण एक चर्चा विस्तृत केलेली आहे सरांबरोबर. तर सर्व सरांनी सूचना दिलेल्या आहेत, कसे दाखले घ्यायचे, त्यांचे प्रकरणं कशी, वंशावळ कशी जुळवायची, सगळी माहिती त्यांनी दिलेली आहे. त्याच्यानंतर आपण शिबिर आयोजित करून शिबिरातून आपल्याला दाखले कसे जास्तीत जास्त दाखले देता येतील महसूल विभागातून त्याची पण आपण सगळी चर्चा केली आहे व ती आपण आता मार्गी लागलेलो आहे कसं नियोजन करायचं ते. मी सर्व सकल मराठा समाज शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्याच्या वतीने माननीय तहसीलदार साहेबांचे, निवासी नायब तहसीलदार मॅडमचे व त्यांचे सर्वच कर्मचारी की ज्यांनी एकदम पॉझिटिव्ह भूमिका घेऊन की लवकरात लवकर कसं होईल, मोडी लिपी संदर्भात जो मेन आपला अडचण होती की मोडी लिपीचं भाषांतरण त्याचं, तर माननीय साबळे सर इथं उपस्थित आहेत, त्यांच्या त्यांचे पण काही सूचना ते मान्य करून आपण सगळी साधक बाधक चर्चा केलेली आहे. इथून पुढे महसूल विभाग, सकल मराठा समाज शिवजन्मभूमी यांच्या संयुक्त विद्यमानाने म्हणता येईल असं की आपल्या आपण त्यांना जेवढं सहकार्य करता येईल त्या सहकार्याने आपण पुढचं आपलं आता एवढं सगळं आपण लढाई जिंकलेली आहे, पण जी कार्यालयीन लढाई आहे, जी कागदाची लढाई आहे की जी आपल्याला आता घ्यायचे आहेत दाखले, तर ती आपण करणार आहोत सगळ्यांच्या मदतीने. मी सर्व सकल मराठा समाज शिवजन्म जुन्नर तालुक्याच्या वतीने साहेबांचे, मॅडमचे आभार मानतो. जय जिजाऊ, जय.
मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल राज्य शासनानं जो निर्णय घेतला त्याच्यानंतर मोठ्या प्रमाणावर दाखल्यांची शिबिरं आयोजित करण्याचं शासनाकडून निर्देश आहेत. परंतु शिबिरं आयोजित करताना प्रत्यक्ष दाखले करताना काय काय अडचणी येऊ शकतात, त्याच्या वंशावळी कशा बनवल्या गेल्या पाहिजेत, त्याचा एकत्र सगळे सोयरे हे कसे जुळवले पाहिजेत, त्याच्या कुणबीच्या नोंदी ज्या आहेत त्याचा त्याचा संबंध कसा लावायचा, याची पुरेशी माहिती जर प्रत्येक गावामध्ये आपण उपलब्ध करून दिली तर हे जास्त चांगलं काम होऊ शकेल असं आम्ही आता या ठिकाणी सकल मराठा समाजातले सर्वच कार्यकर्ते आणि आम्ही शासकीय व्यक्तींनी चर्चा केली. आणि जर एकत्रित लोकांच्या सहभागातनं आणि लोकांच्या सहकार्यातनं जर हे जास्त प्रमाणावर दाखले करता आले तर आपल्याला जास्त त्याच्यातनं रिझल्ट मिळतील नुसती शिबिर घेण्यापेक्षा. अशा दृष्टीनं सकल मराठा समाज शिवजन्मभूमी जुन्नर यांनी जी मला विनंती केली की आमच्या सगळ्या गावांमधील किमान काही कार्यकर्त्यांना त्या नक्की जी आर च्या द्वारे कसं वंशावळी आपल्याला कराव्या लागतील, कुणबी नोंदी जरी असेल तरी आपल्याला दाखला कशा प्रकारे मिळू शकेल आणि जो शासकीय नियमाप्रमाणे असेल जो व्हॅलिडिटी पर्यंत जो दाखला टिकू शकेल हा दाखला करण्यासाठी काय काय प्रक्रिया करावी अशी काही आपल्या कार्यकर्त्यांना पण प्रशिक्षण द्यावं, चर्चा करावी अशी विनंती केली. त्यावरून येणाऱ्या शुक्रवारी आम्ही या ठिकाणी पंचायत समिती किंवा आमच्या तहसील कार्यालयाच्या सभागृहामध्ये जे कोणी प्रत्यक्ष व्हॉलंटिअरली बऱ्याच जणांनी काम करण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे तर त्यांना एक प्रशिक्षण वजा एक चर्चा या ठिकाणी आम्ही शुक्रवारी करणार आहे. तर याच्यामध्ये निस्वार्थपणे आपल्या समाजासाठी जे सकल मराठा समाज काम करत आहे त्यांचे जे जे कार्यकर्ते म्हणून इच्छुक आहे त्याची यादी मला ते देतीलच, त्या सर्वांची चर्चा करून गावोगावी अवेअरनेससाठी प्रत्यक्ष कसं जावं लागेल ह्याची आम्ही कार्यवाही करणार आहोत.